जस्ट मी व्लॉग अपलोड केला फ्रेंड सकाळी 10:30 वाजता. Bhaavyaला आंघोळ घातली होती आणि Bhaavya खेळत बसली होती कपडे घातल्यानंतर, आणि ती खूप वेळ झाला पडद्याच्या पाठी जाऊन लपली आहे. चला तर तिला जाऊन पकडू.
<laughs> काय चालू आहे? काय चालू आहे? झोप आली? Good morning friends, welcome to the new vlog. Buggu आणि मी वॉक करायला आलोय खाली फ्रेंड्स. आंघोळ वगैरे झाली आहे. जस्ट आपण पूजा नाश्ता बनवते तोपर्यंत म्हटलं आम्ही जरा खाली फिरून येतो. हा Bhaavya, हा हर्ष पण आहे सोबत. बस चला हो सर. हा चला, शाबाश बेटा. आपण मम्मासाठी फ्लावर नेऊया. हे घ्या, हे घे. कुठं तुला पॉकेट आहे? तुला पॉकेट आहे? आले पॉकेटच नाही आता. हे कसे न्यायचे मम्माला? मी पकडू? गाडी येतात ते आता. करायचा रोड क्रॉस? आता नाही करायचा, सगळ्या गाड्या गेल्यावरती रोड क्रॉस करायचा. ठीक आहे, चला. गाडी आहे का बघ. चप्पल, चप्पल कोण काढणार? चप्पल कोण काढणार?
कुठे गेली? काय आहे?
तुझ्यासाठी फुल आणलंय.
ओ thank you Babu.
एवढे सगळे फ्लावर आहेत, मम्माला सांग. अरे दाबू नको, दाबू नको.
अरे वा बघू, फ्लॉवर आणले गेले तू? हा तुला पण देव. तुला आणलेस की मला आणलेस? थांब.
अरे वा, ब्युटिफुल.
या साईडला पण.
मम्मानी पण लावून टाकले फ्रेंड्स फुलं. थोडेफार जे फुलं उरलेत फ्रेंड्स ते आपण एक काम करू, थोडं पाण्याने क्लीन करू. काय बनतंय नाश्त्याला?
पोहे, ते पण वाटाणे टाकून.
जितके मला शेंगदाणे आवडतात पोह्यांमध्ये तितक्याच माझ्या वाईफला वाटाणे आवडतात पोह्यांमध्ये.
आता वाटाण्याचा सीझन आहे.
आणि जितके तिला शेंगदाणे नाही आवडत पोह्यांमध्ये तितकं मला वाटाणे नाही आवडत पोह्यांमध्ये. Breakfast is ready friends, let's have it. वाटाणेवाले पोहे. अरे वा, तुला पण आवडतात बेटा? नाश्त्यात तर छान छान पोहे खाऊन झाले. दुपारच्या लंचमध्ये आपण बघतोय तर काय पूजाने आज मल्टिपल गोष्टी बनवल्या. जसं की पहिला तर वडे, एक कालवण, भाजी आहे, परत अजून काहीतरी बनवलेलं काय होतं रे?
मिरची.
मिरची भजी खास करून. कुठे गेली? हा ह्याच्या खाली आहे बा. आणि इतकं सारं जेवण म्हणजेच इतके सारे भांडे. कुठे झाली?
कुठे चालली? फायदा जेवढं मला मॅकबुक मध्ये नाही ऑप्शन भेटत आहे गेमिंगचा, तेवढं आपल्या टीव्हीच्याच अँड्रॉइडच्या ह्याच्यामध्ये. हा. Shit. Time for lunch friends. त्याच्यामध्ये आहे त्याच सगळ्या गोष्टी ज्या आपण मगाशी बघितल्या.
तिचे केस नाही धुतले. ए ए, नाही धुतले, तेल तसंच आहे.
तुला वाटतं? नाही, मी तिला शॅम्पू लावल्याशिवाय आंघोळ नाही घालत कधी.
अरे पण तेल तसंच आहे डोक्यावरच.
शॅम्पू म्हणजे टेडी बारचा, तिचंच केस.
नाही, शॅम्पू आहे तिचा हिमालयाचा. डोळ्यावरची केस कापून टाकली पाहिजे.
काय करायचं आहे आता? Bhaavya खूप छान दिसते. मम्माने तिचे केस साईडला घेतले डोळ्यावरून. आम्ही ओरडतो मम्माला. घाबरवायला गेले पण उन्हात एवढी आता जेवण बिवण झाल्यावरती सुस्ती आल्यावर कोण <laughs> ताकद लावून पाठी पाठी पळणार आहे, कुठे लपली काय लपली. बरं तर फ्रेंड्स, काल लाईव्हला तुम्हाला माहिती आहे पूजा सांगायला स्टार्ट झाली होती, भावना ओव्हरफ्लो होत होता, लग्न कसं झालं, आमचा एक्सपिरियन्स कसा, ते म्हणजे फोटो काही लग्नाचा एकात पूजा दाखवत होती. तर एकदम कमी मेमरी आपल्याकडे. ओके, म्हणजे समजा की नाचा बरोबर आहे. फर्स्ट ऑफ ऑल तर ते लग्न लग्न टाईप होतं पूजा?
अजिबात नाही.
नाही, कोर्ट मॅरेज केलं होतं आपण प्रॉपर, पण त्याच्या अगोदर छोटे मोठे विधीचं म्हणजे काइंड ऑफ करून टाकायचं म्हणून एकदम low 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 under first वाला बजेट.
केलं होतं. असं नव्हतं की आमच्याकडे बजेट नव्हतं, आमच्याकडे होतं. आमच्याकडे ज्या पैशामध्ये
म्हणजे इतका तरी होता की नॉर्मल बोललं जाईल की हा बाबा एक कार्य चालू आहे.
हा, आणि ते करण्यासाठी रेडी पण होता, बट कोणाच्या तरी हट्टामुळे आहे ना ती गोष्ट खूप एकदम वर्स्ट पद्धतीने झाली, वर्स्ट.
आणि त्या सगळ्या गोष्टींना पूजाचा आहे थोडाफार, मला पण आहे थोडाफार की नाही त्या मेमरीज बरोबर नाही वाटत.
काय
त्यातला पूजा जो फोटो काल शेअर करत होती पूजा,
तो पण असे काढलोत ना, इतकी घाई घाई ना, म्हणजे काहीच नाही. असं कसं सांगू, 2 तासामध्ये हळद सगळं सगळं झालं. आणि ती वेळ पण मी तुमच्याशी शेअर करू शकत नाहीये की अशा टायमिंग वरती त्यांनी हे केलं होतं सगळं.
आणि हळद म्हणजे फ्रेंड्स म्हणजे ते लग्न त्या टाईपचं बोललंच नाही जाणार अशा पद्धतीचं झालं होतं. म्हणून तशी काय मेमरी शेअर करायलाच नाही, कारण की आपल्याला बऱ्यापैकी खूप वेळा रिक्वेस्ट आलेत की तुमच्या लग्नाचे पिक्स दाखवा, शेअर करा, तर ते आहेच नाहीत की तसं काय झालंय आणि तसं काय दाखव. ते बस एक कार्य नाही का करायचं असतं म्हणून चला बर्थडे करायचा आहे तर चला आणा 30-40 रुपयाचा केक आणा पटपट, कॅन्डल लावा छोटी, कापा, हा क्लॅप करा आणि जावा, संपलं. हा पूजा, त्यात कोर्ट मॅरेज पण
येस, ते बोलतील धावपळीतच झालं, पण ठीक आहे, ते एक झालं म्हणून बोलतात ना, त्या टायमाला आपली एक इच्छा अपेक्षा ज्या असतात त्या पूर्ण नाही होत आल्या म्हणून आपण माझं तर त्यावेळेस सिच्युएशन पण नव्हती की माझंच लग्न आहे पण मी त्याच्यात खुश नव्हती, असं सीन झाला होता.
छोटा पण नाही, छोटूशा छोटूशा छोटूशा. नव्हतं तोंडावरती हे नव्हतं पूजाच्या अजिबात, काय बोलतात ते प्रेझेन्स नव्हता की ती प्रेझेंट आहे त्या ठिकाणी.
आणि मग नंतर मग असं वाटलं की आपण थोडे दिवसानंतर, असं पण नाही की लगेच, हर्षच्या बर्थडे दिवशी आम्ही मग ठरवलं होतं की लग्न करायचं आपल्या ह्याच्यामध्ये, ती एक डेट पण राहील आणि आपण सेलिब्रेट पण करू सगळ्या गोष्टी, म्हणून त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही ठरवलं की व्यवस्थित लग्न करायचं. पण बोलतात ना की ठरवलं असतं काही आणि करून.
पूजा, तू सिरियसली आहे गोलूचे शर्ट धुतलंय?
हा, ती पॅन्ट राहिली धुवायची.
जा बेटा, गोलूला कपडे घालायचा. फ्रेंड्स, लग्नाला घेऊन परत तेव्हा खरंच एक वेगळं वाटत होतं की यार आपलं एवढं पण नाही की व्यवस्थित लग्न पण होऊ शकलं.
आपण काल एक गोष्ट झाली की लग्नाचा फोटो दाखवणं, व्हिडिओ दाखवणं, त्याच्यावरून तो एक विषय निघाला होता. तो असा विचार केला की ती सांगावं गोष्ट की अशी अशी झाली होती. त्याच्यामुळे त्या गोष्टींची ना असे प्रॉपर व्हिडिओज किंवा फोटोज असं काही नाहीये आमच्याकडे. जस्ट एक लग्न केलं पाहिजे होतं, इच्छा होती म्हणून ते केलं, ती त्याची काही मेमोरी नाही, घरामध्येच झालं सगळ्या गोष्टी त्या ह्याच्यामध्ये खूप हे झालं होतं.
हा, पण प्रयत्न तो असेल माझा माझा की येत्या लवकर जर झालंच तर कळव की ती जी मेमरी आहे त्या मेमरीला वाईप आउट करून टाकणारं काहीतरी कसं काहीतरी करेल. That's a very sad part friends. Okay, सुरुवात तशी झाली, बट will make sure की प्रेझेंट परत आपली जी गाडी चालतीये त्याची जर्नी चांगली बनवत राहू. आणि आम्ही दोघं तेव्हापासून ठरवलं जास्त करून निर्णय आहे ना दोघांमधला तो फक्त आणि फक्त कोणी घ्यायचा, बट फ्रेंड्स, मी क्लिअरली बोलू इच्छितो इथे की family family it's right, but I was left alone friends.
मी आणि हर्ष हे सगळं.
मी बोलतो मॉम डॅड दोघांशी बोलतो, बट दोघंही त्यांच्या लाईफमध्ये आहेत. I was left out. कारण की आता पाठी तुम्ही हे पण बघितलेलं, म्हणजे साडी का नाही घातली पूजाने सो अँड सो आल्यावरती, किंवा घरी जाऊन का नाही पूजा हे करत आहे.
हो, पाडव्याच्या दिवशी.
Come on Pooja, friends, it's very different life. It's not like I have a financial support from family किंवा त्यांच्यासोबत राहतोय आपण फॅमिलीच्या किंवा सगळं काही. It's very different man. Mom dad दोघंही रिमॅरिड होऊन दुसरीकडे गेलेत, मग तर माझी ना तर इकडून फॅमिली ना तर तिकडून, नाही तर बघायला गेलं तर असं पण तसं पण दोन्ही पण आहे, नाही तर दोन्ही पण नाही त्यातली गत आहे. तर हे जे एक्सपेक्टेशन आपल्याला कमेंट्स मधून वगैरे वगैरे दिसून येतात ना काय, it's kindly request for them की स्टॉप. जे ना जे हिला वाईट वाटतं की मला पण ते वाईट वाटतं बघून की यार हे समजत का नाहीये कोणी की भाई हा माणूस तसा आहेच नाही की ह्याला कुणाकडून काहीही भेटले तर कुणी काहीही अपेक्षित करावं की ह्यांनी समोरच्यांसाठी असं करावं किंवा असं केलं पाहिजे.
मंकी मंकी.
I know what I have gone through, ठीक आहे, बट आपल्याला ते तेवढं डिटेलमध्ये नाही कधी जात आहे ना, because I चला पॅरेंट्सच आहेत, I don't want to blame them, त्यांची पण त्यांची त्यांची लाईफ होती. बट एवढंच की no one is suppose to expect anything from Because एकदम काइंड ऑफ सोलो लाईफ काढत आले फ्रेंड्स. आणि आता कुठेही पार्टनर झाली आहे जस्ट because of her.
नंतर आमच्या लाईफमध्ये एक छोटीशी 2022ला छोटीशी,
Baby आली. हा, तिचा पण आपण फोटो शेअर करतो आता. तर असा काय फ्रेंड्स Bhaavyaचा पिक.
त्या टायमाला पण असं तुम्ही व्हिडिओज बघितले असेल, इनफॅक्ट प्रेग्नेन्सीचे व्हिडिओ पण तुम्ही लोकांनी बघितले असेल. त्याच्या टायमामध्ये पण हर्ष नाईटला जायचा, मी डेला जॉबला जायची. त्या पिरियडमध्ये रात्रीच्या टायमाला असं वाटतं की कोणीतरी सोबत असलं पाहिजे त्या ह्याच्यासाठी, गोष्टी सोबत, म्हणजे माझ्यासोबत.
सोबत असा
पण एकच होता माझा गब्बर.
गब्बर.
ही पण नको, दुसरी आण, छोटीवाली आहे.
तर मग त्यांनी समजावं जे कमेंट्स करतात ना की अरे बाई तुझी हे तुझे ते,
मग तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितलं ना, तुम्हाला पूर्ण तो सफर समजेल की पूर्ण. ही पण नको, दुसरी छोटी आहे.
जा ना बेटा, मस्त चांगले कपडे आण काहीतरी घालायला जा.
कोण आहे?
एअरटेल स्पॅम.
कारण का हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला पण माझ्यासोबत हर्षच होता.
आणि त्याच्या काही वेळानंतर पर्यंत पण मीच होतो. एव्हरीथिंग म्हणजे सगळं ठीक आहे, आपल्याला कोणाशी काय हार्श म्हणजे काय हे नाही, हार्श फिलिंग नाही आहे कोणासाठी. बट जे कमेंट्समध्ये आपल्याला काय काय एक्सपेक्टेशन दिसून येतात ना की बाबा तू बायकोलाच फिरायला नेतोय किंवा हेच करतोय किंवा तेच करतोय किंवा पूजासाठी पण एक्सपेक्टेशन, तर एवढं प्लीज समजा की बस we both are only there for each other.
कारण का फॅमिलीच आमची ती आहे.
आणि ते बुग्गू एक, हा असा काय बुग्गूचा फोटो फ्रेंड्स, तर पहिल्या दिवशीच काढलेला फोटो आहे. डिलिव्हरी झाली होती, पूजाला संध्याकाळ समोरच्या वॉर्डमध्ये येऊन शिफ्ट केलं होतं आणि मीटिंग टाइम 5 वाजता होता काहीतरी, 4 ते 5. मग तेव्हा येऊन आम्ही भेटलो होतो आणि बुग्गूला बघितलं होतं. तर एकदम बोलतात ना अद्रक टाईप, एकदम काय आकार नाही काय नाही काय नाही, बस असं छोटस असं थोडं ओलं पिठाचा गोळासारखं ते असं झोपलेलं असं. आम्ही बघत होतो पण असं अर्धे डोळे उघडून, कधी असे पूर्ण डोळे उघडून.
हो,
बोललो यार कुठून आले हे, काय म्हणजे हे बाळ, अरे ते बघत पण आहे. आणि त्यांनी इनफॅक्ट त्या पहिल्याच दिवशी मी बोट पण दिला होता ना, छोटूशा फिंगर्सने असा तो आवडला पण होता, आहे की नाही.
पकडला होता.
आता हे सुरुवातीच्या पण पिक्स कधी शेअर नव्हते केले because त्या नव्हतं बरोबर वाटत त्या टायमिंगला शेअर करायला की बाळ आता आता छोटं आहे.
कारण का बुग्गू खूप वेट तिचं कमी होतं, खूप वेट कमी होतं.
आणि प्लस दुसऱ्या दिवशी तिला काय झालेलं, डिस्चार्जच्या
जॉइंडिस.
दिवशीच डॉक्टर बोलले ते कॉमन आहे, सगळ्या बाळांना होतं. मग बेबीला घरी आणतानाचा व्लॉग वगैरे आपण तेव्हापासून हळूहळू थोड्या थोड्या गोष्टी शेअर केल्या. ओके, तर yes that was it friends. लग्नाचा आपण तुमच्यासोबत पिक शेअर केला आणि परत बेबीचा पण लहानपणीचा आणि प्लस ते छोटा मोठा काही फॅमिली कॉन्फ्लिक्ट कमेंट्समधून दिसून येत होता ते आपण आन्सर केलं. बाकी येस मॉम डॅड आहेत ते माझे, बाकी माझे इतर फॅमिली पण. म्हणजे आता बघा ना, मॉम तिची फॅमिली, डॅड त्यांच्या साईडची ब्लड लाईन फॅमिली सगळी दोघांची पण. बट जर दोघंच अपार्ट होतात ते माझ्यापासून, तर मग मी कोणाशी कनेक्टेड आहे? Kindly request to last time, कमेंट्समध्ये don't create family conflict. Bujju बघा झोपून गेले. कुकुला काय याचं नाव गोलू ना?
हा, गोल शर्ट पण नाही घातलंय.
गोलूला बाजूला घेऊन.
हा ऐक ना, मी काय बोलते, मी तुला कुर्ता देते, म्हणजे ड्रेस देते, ते अल्टरला देशील का तिथे?
हा हा,
प्लीज, मला ते जायला वेळ नाही यार.
मग त्यांना फोन करून सांगा ताईंना.
तो त्यांना फोन नाहीये, ते कुठे आहे मी तुला दुकान सांगते.
तेच दुकान आहे ना साडी देते ते.
नाही नाही, अरे हा तिच्याकडून ब्लाऊज घेऊन यायचंय.
अरे यार,
कळालंय?
कॉर्नरचं मेडिकल कळालंय.
हा, त्याच्या समोर स्टॉप आहे, त्याच्या बाजूला चप्पलवाल्यांचं दुकान आहे कॉर्नरला, त्याच्याच बाजूला अल्टरवाला.
हो स्टॉप आहे. हो ठीक आहे. त्याला ह्या ब्राऊन कलरच्या कुर्त्याच्या साईजचे हे दोन बाकीचे अल्टर करायला सांगायचे.
करायला सांगायचं. आणि बाजरी घे 3 किलो, ती दळायला टाक.
ठीक आहे, दे लवकर, टाइमपास नको करू.
कोण टाइमपास करते ते दिसतंय. घरे घे.
कसं झालं, 2-3 दिवस झाले फ्रेंड्स पूजा पाठी लागलेली, कारण की घरातले लाडू संपलेत. फायनली आपण घेते ते मेथीचे लाडू. जसं पूजाने डिस्क्राईब केलं होतं फ्रेंड्स, हे मेडिकल, हा मधला रस्ता आणि समोरच येलो वाला ड्रेस आहे ना, ह्याच्याच साईजचं हे दोन्ही पण अल्टर करायचं आहे. चला फ्रेंड्स, आपण ड्रेस देऊन टाकलाय अल्टरिंगला. घेत आहोत फ्रेंड्स आपण आता बाजरी, जी आपल्याला दळायला पण टाकायची आहे. Thank you. दोन चल दुपे 3-4 बरे. अच्छा जे पण पाहिजे होतं आपल्याला सगळं काय टाकलंय घेऊन. अनफॉर्च्युनेटली एक तिने ब्लाऊज शिवायला टाकलेलं दुकान बंद आहे.
हा.
चला मेलमिलाप झाला असेल तर चला. इव्हिनिंग टाइम फ्रेंड्स, आपण आलो आहोत नाश्ता वगैरे करून बुबू सोबत खाली सायकल खेळायला. चला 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 चला. सो फ्रेंड्स थोडासा राऊंड मारू आता खाली, ओके. नंतर जाऊ घरी आपण थोड्या वेळातच. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye. मी बसू, मी बसू मार का. हा वाजव. हा thank you. बस झालं. अरे बापरे फ्रेंड्स, रायडर बघा. अरे तिला अजून आता अर्धा पाऊण तास झालं, तिचं आता वेगळंच खेळणं चालू आहे. तिचं म्हणणं आहे सायकल सोबत तिला पण उचल आणि हवेत फिरव, आणि ते फिरवलं पण 10-15 मिनिटं, पण अजून किती यार फिरवायचं गोल गोल.
हे काय नवीन गेम.
बस आता किती किती वेळ चक्कर मारणार. चला बेटा, सारखं सारखं नाही बेटा.
बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.